नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. ग्रामप्रबोधिनी विद्यालय साळुंब्रे येथे माहेरवाशीण मेळावा बुधवार दिनांक 30 जुलै रोजी साजरा करण्यात आला. यावर्षी विद्यालय नातेसंबंध वर्ष साजरे करत आहे. त्याला अनुसरून यावर्षी माहेरवाशीण मेळावा हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्देश परिसरातील नववधूंना बोलावून त्यांना पुढील वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा व स्त्री शक्ती प्रबोधन या कार्यदिशेला अनुसरून महिला सक्षमीकरण हा असतो. त्यासाठी परिसरातील महिलांना व नववधूंना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये नववधूंना भेटवस्तू व सौभाग्यवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील 75 महिला उपस्थित होत्या. तसेच साळुंब्रे, गोडुंब्रे, शिरगाव, दारुंब्रे, कासारसाई व सोमाटणे येथील माहेरवाशिणी व महिला कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. साळुंब्रेच्या सरपंच नंदा आगळे, गोडुंब्र्याच्या सरपंच निशा गणेश सावंत व शिरगावच्या सरपंच पल्लवी गोपाळे व त्यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून स्नेहल बाळसराफ, जिल्हा व राज्य प्रतिनिधी शिक्षक संघ यांनी उपस्थित राहत आपल्या मनोगतात महिलांना स्वतःचे असे एक स्वतंत्र अस्तित्व आहे हे ओळखून जगायला शिकावे असे म्हणाल्या. तसेच वर्षा वाडवकर, संचालक, पवना मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सोमाटणे या देखील उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. महिलांनी स्वतःच्या आहाराविषयी जागरूकता बाळगण्याची आवश्यकता आहे असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमानंतर महिलांची मोफत आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. यामध्ये स्त्रियांचे आजार व मासिक पाळीमधील समस्या याविषयी माहिती देण्यात आली व त्या संदर्भात व्याख्यान देण्यात आले. यामध्ये महिलांचे वजन व हिमोग्लोबिनची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी पंचक्रोशीतील 71 महिलांची तसेच 171 मुलींची आरोग्य तपासणी करण्यात आली. आरोग्य तपासणीसाठी पवना हॉस्पिटलमधील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शिल्पा सोमकुवर तसेच काही अनुभवी डॉक्टर व त्यांना मदत करण्यासाठी 3 परिचारिका देखील उपस्थित होत्या. हा कार्यक्रम संस्थेचे कार्यवाहक भताने व मुख्याध्यापक प्राचार्य लासूरकर यांच्या मार्गदर्शनाने पार पडला. त्यांनी महिलांना मार्गदर्शन व नववधूंना शुभेच्छा दिल्या. ग्रामप्रबोधिनी विद्यालय साळुंब्रेमधील सर्व महिला अध्यापकांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.